नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आपल्या पुढे घेऊन आलोय आंबा बहार ट्रीटमेंट. सांगायचं उद्दिष्ट, मी क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर. आपल्या पुढे येण्याचा मागचं ध्येय धोरण की क्रांती बायोटेक तंत्रज्ञान प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणे. आंबा बागेला बहार आणण्यासाठी कोकण, पश्चिम महाराष्ट्र किंवा गुजरात, तामिळनाडू, केरला यामध्ये आंब्या बहार ट्रीटमेंटसाठी ते कर्टार सोल्युशन वापरतात. कर्टार सोल्युशन हे झाडाच्या मुळाच्या अवतीभोवती ते सोडतात आणि कर्टार सोल्युशन वापरल्यामुळे ते अनट्रेंड जर शेतकरी असेल तर झाडावर त्याचा साईड इफेक्ट मोठ्या प्रमाणात जाणवतो. माझी शेतकरी मायबापांना एकच विनंती आहे, आपण एवढ्या आवडीने जोपासना केलेली बाग आपल्याला जर खतम करायची असेल तर आपण कर्टार सोल्युशन वापरावं. आम्ही संशोधित केलेलं नवीन तंत्रज्ञान जे आंब्याला दरवर्षी बहार फोडेल ते तुम्हाला सांगू इच्छितोय. आम्ही हा जो बहार घेतोय हा स्प्रेइंगच्याद्वारे घेतोय आणि कर्टार हे शेवटी एक केमिकल आहे, ते मुळाशी टाकल्यामुळे जमीन ही सुद्धा केमिकलमय होत आहेत आणि येणारं जे फळ आहेत हे सुद्धा केमिकल युक्त असतंय. सांगायचं तात्पर्य झालेत की क्रांती बायोटेकनी हा आविष्कार, हे संशोधन आपल्या स्वतःच्या फॉर्मवर करून शेतकऱ्यांपर्यंत ही ट्रीटमेंट पोहोचवण्याचं कार्य क्रांती बायोटेक घराघरात करते. आमचं ध्येय धोरण एकच आहे की शेतकरी हा कमी खर्चामध्ये स्वयंपूर्ण व्हावा आणि त्यासाठी आम्ही मार्गदर्शन देण्याचं कार्य करतोय. जुन्या बगीचा असेल त्याला सुद्धा आम्ही डेव्हलप करून देण्याचं कार्य करतोय. आज मी आपल्याला सांगू इच्छितोय, कोणतीही फळबाग लावायच्या अगोदर त्या शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचं असते त्याचं अर्थकारण दुरुस्त होणं, ना की तो आर्थिकदृष्ट्या त्याची फसवणूक होऊ नये. आणि त्यासाठी आम्ही सांगू इच्छितोय, आम्ही जे तंत्रज्ञान देतोय विकसित, ते तंत्रज्ञान प्रत्येक घराघरापर्यंत क्रांती बायोटेक पोहोचवण्यामागचं आणि शास्त्रोक्त पद्धतीने संशोधित करून प्रत्येक गोष्टी आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचं कार्य करतोय. जेवढ्या लवकर बाजारपेठेत माल निघेल तेवढ्या अगोदर शेतकऱ्यांचं आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यामागे कोणतीही अडचण राहणार नाहीत. आणि ते संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक स्वतः यावर दररोज निसर्गात होणाऱ्या घडामोडी आणि संशोधनाद्वारे अत्याधुनिक तंत्रज्ञान कमी खर्चाचं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य मी आणि माझी संपूर्ण टीम करतायत. आपणास सांगू इच्छितोय की आमचं ध्येय धोरण हे एकदम नीट, क्लीन आणि शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं आहे. त्यामुळे मी आपणास सांगू इच्छितोय की आपल्याला जर नैसर्गिकदृष्ट्या अगोदर आंब्याला बहार घ्यायचा असेल, वाक्य पुन्हा वापरतोय, जो नैसर्गिक बहार येण्याच्या अगोदर जर आंबा झाडाला किंवा कोणत्याही फळाला बहार घ्यायचा असेल तर क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक मी समीर कारेकर, मला फोन करा, आम्ही तुमच्या प्लॉटवर येऊ आणि आपल्याला गायडन्स देऊ. आता गायडन्स देण्याच्या मागचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करणे आणि हे स्वयंपूर्ण करण्यासाठी माझं सांगणं आहे शेतकऱ्यांना की जेवढ्या लवकर आंबा बाजारपेठेत येईल तेवढा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला आर्थिक स्रोत मिळवण्यासाठी संधी राहील. त्यास कोणत्याही प्रकारचं स्पर्धा बाजारपेठेत राहणार नाहीत आणि भाव पण मालाला चांगला भेटेल. आणि हा भाव पाहिजे असेल तर क्रांती बायोटेकची फ्लॉवरिंग किट्स कोणत्याही फळ पिकासाठी आपण वापरू शकता.
आणि ती वापरण्यासाठी आम्ही ज्या काही गोष्टी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आमचं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानाच्या नावाने आहेत. सोबतच आम्ही फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत आणि आमचं हे तंत्रज्ञान प्रत्येक घराघरात पोहोचवण्यासाठी आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतातसुद्धा प्रत्येक तालुक्यात 12 ते 15 क्षेत्रीय महिला अधिकारी पाहिजे आहेत. त्यासाठी क्रांती बायोटेकचा जो संपर्क क्रमांक आहे 73502871वर संपूर्ण शेतकरी कुटुंबातील बेरोजगार लोकांनी संपर्क साधावा. धन्यवाद.